Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागामार्फत धुळे जिल्हा police दलाला पंचावन्न दुचाकी प्राप्त झाल्या होत्या. या दुचाकी police दलाच्या बीट मार्शलसाठी वापरण्यात येणार असून त्याचा लोकार्पण सोहळा ग्रामविकास मंत्री तथा धुळ्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झाला. या लोकार्पण सोहळ्याला दुचाकीची टेस्ट ड्राईव्ह घेण्याचा मोह नामदार महाजन यांना आवरता आला नाही.
आज छप्पन मोटरबाईक या धुळे पोलिसांच्या सेवेमध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत. मला वाटतं यामुळे एक पेट्रोलिंगला मोठा फायदा या ठिकाणी. अतिशय वन सिक्स्टी सी सीच्या या गाड्या आहेत, अतिशय चांगल्या कंपनीच्या गाड्या आहेत आणि मला वाटतं कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी, पेट्रोलिंग करण्यासाठी याचा खूप चांगला फायदा या धुळे पोलिसांना या ठिकाणी होणार आहे. राज्यभर गृह खात्यामार्फत टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दिल्या जात आहेत.
या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री तथा धुळ्याचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजप शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपाचे विधानसभा क्षेत्र प्रमुख अनुप अग्रवाल, माजी महापौर प्रदीप करपे, जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, शहर police ठाण्याचे धीरज महाजन यांच्यासह police अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नागिंद मोरे, Daksh News, धुळे.